एक मत विकासासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच मॅडम फॅक्टर ही संकल्पना घेऊन घराणेशाहीतील या जुन्या पैलवानांविरोधात जनतेच्या विकासासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड यांचे चिन्ह आहे प्रेशर कुकर, यांना प्रचंड मतांनी विजयी करा.
आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन करून अपक्ष उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांचा प्रचारास प्रारंभ. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष महिला उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांनी काल अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकाला पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करून प्रचारास सुरुवात केली. महाराष्ट्रात प्रथमच मॅडम फॅक्टर संकल्पना राबवून त्या लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. महिला, आदिवासी, दलित व मागासवर्गीय यांच्या विकासासाठी त्यांची उमेदवारी आहे. महिलांना नोकरीची संधी उपलब्ध करून महिला वर्गाला मजबूत करण्यासाठी त्यांचे विशेष प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. 2 दिवसापूर्वी सुवर्णाताई गायकवाड यांनी त्यांच्या प्रचारसभेसाठी मुख्यमंत्री व मुख्यमंत्री यांना निमंत्रण पाठवले. महाराष्ट्रातील महिलांना आदर सन्मान देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या प्रचारसभेत यावे आणि महिलांचा सन्मान करावा असे निमंत्रण सुवर्णाताई गायकवाड यांनी दिले होते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जर त्यांच्या प्रचारसभेला आले नाही तर ते मतदानावर बहिष्कार टाकतील असे त्यांनी सांगितले होते. आज सांगली जिल्ह्यामध्ये उपमुख्यमंत्र्यांचा दौरा आहे. उपमुख्यमंत्री सुवर्णाताई गायकवाड यांच्या प्रचारसभेला उपस्थिती दर्शवणार का अशी चर्चा सुरू आहे. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी दास सकटे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.